ते बघ, अशा हातावर घ्यायची ह्या आणि एवढी तोंडात टाकायची आणि प्याल्यात पाणी घेऊन प्यायचं.
जंगलात एकटीच राहणाऱ्या एका 90 वर्षाच्या आजीनं बनवलं असं चूर्ण की ज्याने सर्दी पडशापासून कॅन्सर पर्यंत सगळे आजार बरे होतात. जेव्हा मरणाच्या दारात उभा असलेला एक पर्यटक या जंगलात त्याचा रस्ता चुकला होता, तो या महिलेच्या झोपडीपर्यंत पोहोचला. तो मरणार होता, पण या आजीने त्याला हे चूर्ण दिलं, एका विशेष झाडाची पावडर दिली आणि तो पर्यटक जगला. आजीने बनवलेली अशी झाडाच्या पानाची पावडर जी या पर्यटकामुळे जगासमोर आली. संपूर्ण जगाला आव्हान दिलं या आजीनं. जेव्हा पर्यटकाला या पावडरमुळे गुण आला. एक पर्यटक जंगलात गेला होता, ज्याला असंख्य डासांनी चावलं होतं, ज्याला सर्पदंश झाला होता, ज्याचं अंग काळं निळं पडलं, मरणाच्या दारात होत, जंगलात चुकला होता. पण जेव्हा जंगलात एकटा राहणाऱ्या 90 वर्षीय आजीकडे तो गेला, तेव्हा आजीनं त्याला हीच पावडर खाऊ घातली आणि त्यानंतर झालेला चमत्कार संपूर्ण जगात व्हायरल झाला. या चूर्णामुळे त्या पर्यटकाचा जीव तर वाचलाच, पण जेव्हा तो घरी गेला तेव्हा त्याने रक्ताची चाचणी केली, तेव्हा त्याच्या शरीरात असणारी हिमोग्लोबिनची कमतरता, कॅल्शियमची कमतरता, त्याला असणारा बीपीचा त्रास, सगळं काही बरं झालं. सह्याद्रीच्या जंगलात रस्ता चुकलेल्या एका पर्यटकाला जेव्हा 90 वर्षाच्या आजीनं हे रहस्यमय चूर्ण दिलं, तेव्हा त्याच्यावर त्याचा विश्वास बसत नव्हता. पण जेव्हा आजीने त्याला हे चूर्ण ते कसं बनवते, ही पावडर कोणत्या झाडाच्या पानापासून बनवते याची माहिती सांगितली, त्याने त्याचा व्हिडिओ देखील काढला, जो व्हिडिओ आज इंटरनेटवर अक्षरशः धुमाकूळ घालत आहे. मग या आजीने कोणत्या पानापासून ती पावडर बनवली होती, त्या पावडरीने कोणते आजार बरे होतात, आजीने ती पावडर खाण्याची कोणती पद्धत सांगितली, या पावडरीचे कोणते असे चमत्कारी गुणधर्म आहे ज्यामुळे आजी म्हणते सर्दी पडशापासून कॅन्सर देखील याने बरा होतो. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. जंगलात एकटी राहणाऱ्या एका 90 वर्षाच्या आजीनं संपूर्ण जगाला चॅलेंज दिलं. तिने बनवलेल्या झाडाच्या पानापासून बनवलेल्या एका पावडरीने अक्षरशः माणूस मृत्यूच्या दारातून मागे आला. एक पर्यटक ज्याचं वय 45 वर्ष होतं, सह्याद्री पर्वतरांगेच्या पायथ्याशी असणाऱ्या एका जंगलात फिरण्यासाठी तो त्याच्या दोन मित्राबरोबर आला होता. पण त्याला माहिती नव्हतं की तो अशा एका आजीला भेटणार आहे की जिने असं एक चूर्ण बनवलंय की जे सर्दी पडशापासून कॅन्सरवर देखील चालतं. आयुष्यभर निरोगी राहण्याचं एक चूर्ण त्या आजीनं बनवलं होतं. तो पर्यटक कॅमेरा घेऊन निघाला होता. ज्यावेळेस हा पर्यटक मरणाच्या दारात असताना जंगलात चुकून आजीच्या झोपडीजवळ पोहोचला, तेव्हा त्याने कॅमेरा सुरू केला होता आणि त्या आजीकडून चूर्ण बनवण्याची पद्धत त्या व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. तो व्हिडिओ अक्षरशः इंटरनेटवर धुमाकूळ घालतोय. सोमवारचा दिवस होता, ज्यावेळी एक पर्यटक त्याच्या काही मित्रांना घेऊन जंगलात निघाला होता. त्यांना मस्त मज्जा करायची होती, धबधबे पाहायचे होते, पावसांचा आनंद घ्यायचा होता, जंगलामध्ये ट्रेकिंग करायची होती, त्यांच्याबरोबर त्यांना कॅम्पिंग देखील करायचं होतं.
तीन मित्र होते, शहरातलेच असल्यामुळे जंगलात कसं राहायचं, कंडिशन कशी झाली तर काय करायचं याविषयी त्यांनी यूट्यूबला सर्च केलं होतं. काय झाल्यावर काय करायचं, आपत्कालीन परिस्थिती आल्यावर कसं करायचं, सगळी माहिती घेतली होती. 2 महिन्यापूर्वी प्लॅनिंग सुरू होतं. त्या ज्यावेळेस त्यांचं ठरलं होतं त्यावेळेस त्यांच्यातला एक मित्र म्हणाला की मला बीपीचा त्रास सुरू झालाय, मला जमेल का? पण तेवढ्यात बाकीचे दोघं म्हणाले, अरे बाबा बीपी तर आम्हाला दोघांना पण आहे, पण आपण बीपीची गोळी घेतोय ना, मग कशाला टेन्शन घ्यायचं. असं म्हणल्यावर त्याला देखील खूप बरं वाटलं होतं. आणि 2 महिने आधी त्यांनी प्लॅनिंग केलं कसं जायचं, कुठून जायचं. पण त्यांना 2 महिने आधी माहिती नव्हतं की ते आता जगातल्या अशा अशा अनोख्या चमत्काराशी त्यांची गाठ होणार होती, याची कल्पना देखील त्यांना नव्हती. 2 महिन्यापूर्वी त्यांनी सगळी तयारी केली होती. अगदी जर ताप आला, अंगदुखी झाली, सर्दी झाली, अंग दुखायला लागलं तर त्यांनी स्प्रे आणि औषधं बरोबर घेतले होते. सगळं प्लॅनिंग केलं होतं. पूर्वी ते बऱ्याचशा गडांवर त्या ठिकाणी गेले होते, घाटांमध्ये गेले, ते कोकणातल्या जंगलात फिराले होते, ताडोबामध्ये देखील त्यांनी वास्तव केलं होतं. त्यामुळे त्यांना थोडीफार कल्पना होती. पण त्यांच्यासोबत जे आता घडणार होतं याची कल्पना त्यांना नव्हती, कारण की त्यांच्यावर एक संकट येणार होतं आणि त्या संकटात एक 90 वर्षाची आजी संपूर्ण जगाला चमत्कार करणाऱ्या अशा एका फॉर्म्युलाची ओळख त्यांना होणार होती. एका आविष्कारी फॉर्म्युलाने ती त्यांना वाचवणार होती आणि ज्याची माहिती संपूर्ण जगाला होणार होती. आपल्याला माहित आहे की जे आदिवासी लोक असतात, जे जंगलात लोक राहतात, त्यांच्याकडे काही फॉर्म्युले असतात, काही गुपित पदार्थ असतात ज्याची कल्पना आधुनिक विज्ञानाला नाही आणि या लोकांना देखील त्याची कल्पना नव्हती. अखेर ठरल्याप्रमाणे ते त्या दिवशी पुण्याहून निघाले, गाडी पकडली, स्लीपर कोच बस त्यांनी घेतली होती. मग ते त्या ठिकाणी जाण्याकडे आपापले मोबाईल चार्ज केले होते, बॅटरी घेतल्या होत्या, प्रत्येकाकडे बॅग होती, बॅगमध्ये रेनकोट होता, कॅम्पिंगसाठी लागणारे टेंट होते, सगळी काही तयारी होती, औषध देखील एका जणाकडे ठेवले होते. अशा पद्धतीनं ते निघाले होते. अखेर ते त्या जंगलाजवळ पोहोचले. जंगलात पोहोचल्यावर ते जंगल त्यांना बाहेरून खूप भयंकर वाटत होतं. एकतर पावसाळ्याचा काळ होता, पावसामुळे वाटा निसरड्या होतात, बरेचसे साप किंवा असे काही सरपटणारे प्राणी आहेत तर ते त्यांच्या बिळात पाणी गेल्यामुळे बाहेर असतात आणि हा सगळ्यात मोठा धोका हा असतो, असं त्यांना एक मित्र त्या ठिकाणी बाहेर उभा राहून सांगू लागला. त्यांच्यातले एक मित्र पूर्ण घाबरला होता. आता त्यांना माहिती नव्हतं काही तासातच त्यांच्यावर एक संकट येणार आहे आणि त्या संकटातून बाहेर काढायला एक 90 वर्षाची आजीची भेट त्यांची होणार होती आणि तिच्या चमत्कारी फॉर्म्युलेची ओळख जगाला होणार होती. ते बसतून उतरले, जंगलेकडे चालू लागले. जंगलातील त्या ठिकाणी जंगलात शिरले. जंगलात शिरल्याने पावसाळ्यामुळे निसरड्या वाटा होत्या, अनेक सरपटणारे प्राणी बाहेर आले होते. एका मित्राला थोडी भीती वाटत होती, पण बाकीच्या दोघांनी त्याला समजवलं. दुपारच्या वेळेस त्यांनी जंगलात प्रवेश केला. सुरुवातीला त्यांना काही आदिवासी दिसले. त्यांनी हातवारे करून त्यांना धबधब्याचा रस्ता विचारला. आदिवासींनी त्यांना पुढे असलेल्या मैदानाची आणि धबधब्याची दिशा सांगितली. त्यानंतर मात्र त्यांना कोणीच मनुष्य दिसला नाही.
संध्याकाळ झाली. त्यांनी एक मोकळं हिरवगार कुरण पाहिलं, जिथे गवत होतं. कॅम्पिंगसाठी ती जागा योग्य वाटल्याने त्याने तिथेच तंबू लावले. दिवसभर चालून ते दमले होते. रात्रीच्या जेवणानंतर त्यांनी आग लावण्याचा प्रयत्न केला, पण लाकडं ओली असल्याने आग काही पेटली नव्हती. त्यांनी टॉर्च लावले आणि तसेच झोपण्याचा निर्णय घेतला. पण याच रात्री त्यांच्यासोबत एक धक्कादायक घटना घडणार होती आणि सकाळी त्यांची आणि आजीची भेट होणार होती आणि ज्याने संपूर्ण जगाला हा चूर्णाचा फॉर्म्युला समजणार होता. रात्री ते कधी झोपले त्यांना समजलंच नाही. सकाळी जेव्हा त्यांच्यातला एक मित्र उठला, त्यावेळेस त्याने समोरचं दृश्य पाहून त्याला धक्का बसला. त्याचे दोन्ही मित्र अत्यंत गंभीर अवस्थेत होते. त्यांचे हातपाय काळे निळे पडले होते. एकाच्या तोंडातून तर फेस येत होता. त्यांच्या अंगात काही जीव उरला नव्हता. त्यातला एक मित्र घाबरला. त्याने बॅगेमधल्या असणाऱ्या अँटीबायोटिक्स गोळ्या काढल्या. त्यांनी पाहिलं, आपली दोन मित्र त्या ठिकाणी धोक्यात आहे, संकटात आहे. त्याने तातडीने अँटीबायोटिकच्या गोळ्या काढल्या, बळजबरीनं त्यांच्या तोंडात कोंबल्या, पाणी टाकलं, पण काहीच फरक पडला नाही. अर्धा तास झाला, एक तास झाला, त्यांचं अंग हलत नव्हतं. त्याला काय करावं सुचत नव्हतं. त्यांना सोडून जाणं म्हणजे मरणाच्या दारात सोडून देणं असं होतं, पण तिथं थांबून उपयोग नव्हता. अखेर त्याने त्यांना एका तंबूमध्ये सुरक्षित ठेवून तो मदतीसाठी धावला. त्याला वाटलं आपण जंगलाच्या बाहेर जाऊ. तो पळत होता. त्याला वाटलं आता जंगलाचं शेवटचं टोक येईल, आपण गावातून मदत आणू. पण नशिबाचा खेळ असा होता की तो बाहेर जाण्याऐवजी जंगलात खोलवर शिरत होता. ढगाळ वातावरणामुळे त्याला दिशा कळत नव्हती. तो फक्त धावत होता. त्याचे पाय प्रचंड दुखत होते. पायाला दगड लागून त्याला दुखापत झाली होती. त्याला एका ठिकाणी विंचू चावला तर दुसऱ्या ठिकाणी मधमाशांनी हल्ला केला. त्याचं शरीर संपूर्ण सुजलं होतं. त्याची शक्ती पूर्ण संपली होती. त्याला वाटलं आता आपण संपलो. पण त्याच वेळी दूरवर त्याला एक छोटीशी झोपडी दिसली. मरणाच्या दारात उभे असणाऱ्या त्या पर्यटकासाठी ती झोपडी नव्हती, तर आशेचा किरण होता. तो कसा बसा तर झोपडीजवळ पोहोचला. समोरच धाडकन कोसळला. त्याच्यात बोलायची ताकद नव्हती. 15 मिनिटांनी झोपडीतून कटकट असा आवाज आला. एक 90 वर्षाची आजी काठी टेकत बाहेर आली. तिने त्या पर्यटकाला पाहिलं. तिने त्याच्या चेहऱ्यावर पाणी मारलं. थोडीशी शुद्ध आल्यावर तिने त्याला आत नेऊन बसवलं. मग तिने तिच्या बटव्यातून हिरव्या रंगाची एक चमत्कारी पावडर काढली. तिने ती पावडर त्याच्या जिभेवर ठेवली आणि वरून एक ग्लास पाणी पाजलं. पावडर इतकी कडवट होती की त्याला उलटी करावीशी वाटली, पण आजीनं त्याचं तोंड दाबून ठेवलं होतं. 2 तासाने त्या पर्यटकाला बरं वाटू लागलं. तो उठला आणि आजीला म्हणाला, आई, तुम्ही मला वाचवलं, पण माझे मित्र अजूनही तिथेच आहे. त्यांनाही मदतीची गरज आहे. तू मला असं काय खाऊ घातलंस की ज्यामुळे मी वाचलो? त्या आजीने त्यांना मैदानाजवळ ठेवल्याचं त्याने आजीला सांगितलं. आजी म्हणाली, अरे बाबा, तिथे डास आणि विचित्र किड्यांनी भरलेली आहे. किडे चावल्यामुळे त्यांची अशी अवस्था झाली असेल. त्या पर्यटकाने आजीकडे ती पावडर मागितली, पण आजी म्हणाली, ती पावडर आता थोडीच आहे, थांब मी तुला बनवून देते. अमितने लगेच आपला कॅमेरा काढला आणि ते रेकॉर्ड करायला सुरुवात केली. त्याला माहिती होतं अशी कोणतीच जगात गोष्ट नाहीये की जी मरतानाच्या वेळेस मला दिली आणि मी डायरेक्ट त्या ठिकाणी वाचलो आहे.
त्याने रेकॉर्ड करायला सुरुवात केली. आजी सांगू लागली, ही पावडर कडुलिंबाच्या पानाची आहे. पाडव्याच्या वेळेस कडुलिंबाला जी कोवळी पालवी फुटते ती पानं आणायची, ती सावलीत वाळवायची, नंतर वाटून त्याची पावडर करायची. सकाळी उठल्यावर तोंड धुवून अर्धा चमचा पावडर गरम पाण्यासोबत घ्यायची. असं रोज केल्याने सर्दी पडशापासून ते कॅन्सरपर्यंत कोणताही गंभीर आजार होत नाही. आजी म्हणाली, मी 90 वर्षाची झालेली आहे, पण मला कुठलाही आजार नाही. त्या पर्यटकाने ती पावडर घेतली आणि परत मित्रांकडे गेला. त्यांचा श्वासोच्छवास जवळपास थांबला होता. त्याने ती पावडर त्यांच्या तोंडात टाकली, पाणी पाजलं. 15 मिनिटांनंतर मित्र हळूहळू डोळे उघडायला लागले. अमितने आजीने सांगितलेल्या दिशेने धाव घेतली. जवळच्या आदिवासी पाड्यावर गेला. त्याने सगळी हकीकत सांगितल्यावर 10-12 लोक त्यांच्यासाठी मदतीला धावून आले. त्याने त्यात दोन मित्रांना उचलून गावात आणलं. एका गाडीतून पुण्याला पाठवलं. पुण्यात डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांनी देखील सांगितलं, जर तुम्ही प्राथमिक उपचार केला नसता तर कदाचित हे वाचले नसते. त्याच्या शरीरातलं हिमोग्लोबिन कमी झालं होतं. बीपीचा त्रासही पूर्ण बरा झाला होता. 2 महिन्यापासून दुखणारे मणकेही आता दुखत नव्हते. आता त्यांनी डॉक्टरांना आजीसोबत झालेला तो व्हिडिओ त्या ठिकाणी दाखवला. हा व्हिडिओ त्याने इंटरनेटवर देखील टाकला. तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालाय. संपूर्ण देशभरात त्या 90 वर्षाच्या आजीच्या चमत्कारी फॉर्म्युलेची चर्चा सुरू आहे. आदिवासी लोकांकडे अनेक गुपित पदार्थ असतात, याची कल्पनाही आधुनिक विज्ञानाला नसते, हेच यातून सिद्ध होते. कडुनिंबाच्या पानाविषयी तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही असा उपाय कधी केला आहे का? नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.